Luar biasa di mana cita rasa terbaik dari timur dan barat bertemu menghasilkan satu letusan rasa yang sangat menyelerakan.
Indulge orbit revolving dining signature dish and embark on extraordinary culinary journey where the finest flavors of the East and West come to play for a tantalizing experience you will never forget.
Kuala Lumpur tower, ज्याला बोलीभाषेत KL tower असं संबोधलं जातं, हा मलेशियातला क्वालालंपूर इथं असलेला 6 मजली 421 मीटर उंच म्हणजेच 1381 फूट दूरसंचार टॉवर आहे. हा जगातील 7वा सर्वात उंच टॉवर आहे. यात एक अँटिना आहे ज्याची उंची 421 मीटरपर्यंत वाढवतो. पॉडचे छत 335 मीटर, त्याखालील टॉवरच्या उर्वरित भागात वरच्या भागात पोहोचण्यासाठी एक जिना, एक लिफ्ट, ज्यामध्ये एक फिरणारं रेस्टॉरंट देखील आहे, जे जेवणाऱ्यांना शहराचं विहंगम दृश्य दाखवतं. 1 ऑक्टोबर 1991 रोजी पंतप्रधान महाथिर मोहम्मद यांच्या देखरेखीखाली क्वालालंपूर टॉवरचं अधिकृत भूमिपूजन झालं. टॉवरचं बांधकाम 3 टप्प्यांमध्ये झालं. 13 सप्टेंबर 1994 रोजी महाथीर यांनी टॉपिंग आउट समारंभ केला, जिथं अँटेना मास्ट बसवण्यात आला, ज्यामुळे जमिनीपासून 421 मीटर उंचीवर असलेल्या टॉवरची अंतिम उंची ही निश्चित झाली. सुविधा आणि सुविधांच्या स्थापनेनंतर मेनारा क्वालालंपूर 23 जुलै 1996 रोजी जनतेसाठी खुला करण्यात आला आणि ते पूर्ण झाल्यावर मलेशियातील सर्वात उंच रचना म्हणून या टॉवरचा उल्लेख होतो.
खदझिन यांच्या मते टेलिकॉम मलेशिया.